बसा खाली टेकून बसा खाली.
कोण म्हणताय देत नाही?
देशामध्ये पहिल्यांदा मुलीचं आणि मुलाचं तांदूळ पडाच्या आत अगोदर शासनाला जागृत करण्यासाठी नवरा बायको या ठिकाणी आलेले आहेत. ज्याच्या अंगावर तांदूळ पडा जायचं, निक्या अंगाला हळद लागले, ती नवरा बायको इथं रोडवर येऊन उभा राहिले ते.
मराठा समाज बांधव हे ठिकठिकाणी राज्यात रास्ता रोको आंदोलन करीत आहेत. सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यातील मोहोळ शहरातून जाणारा मोहोळ पंढरपूर महामार्ग पालखी मार्ग रोखून धरलेला आहे. या आंदोलनात नवरा नवरी देखील सहभागी झालेले आहेत. त्यांनी रस्त्यावर बसलेले आहेत. आपल्यासोबत नवरा नवरी आहेत. काय सांगाल, आपलं लग्न व्हायच्या आधी आपण या ठिकाणी रास्ता रोको करत आहात, काय कारण आहे?
कारण मराठा आरक्षण हे खूप काळाची गरज आहे. आम आणि जे आम्हाला दहा टक्के आरक्षण दिले ते आम्हाला मान्य नाही आहे. आम्हाला आरक्षण ओबीसीमधून पाहिजे आणि सगळे सोयऱ्याचं तुम्ही जे जी आर काढणार होता ते जी आर अजून काय आलेलं नाही आहे. ते आम्हाला जी आर कधी देतात ते सांगा लवकर लवकर.
आपलं लग्नाची वेळ कितीची होती आणि या ठिकाणी आपण आलात, किती लोक आहेत?
जवळपास अडीच दोन हजार लोक आहेत. सध्याला लग्नाची वेळ बाराची आहे, पण बारा वाजत आलेत आहेत. बारा वाज टाईम झालेला आहे, तरी पण आम्ही रस्त्यावर काय आले कारण मराठा आरक्षण आम्हाला गरजेचं आहे.
बोला.
आरक्षण मिळायला पाहिजे. आमच्या भावी पिढीसाठी महत्त्वाचं आहे आरक्षण.
आरक्षण हे मिळालंच पाहिजे आणि खूप गरजेचं. आतापर्यंत आम्ही जे झेललेलं सगळे आमच्या इथून पुढे आमच्या लेकराबा आणि आमच्या पिढीने झेललं नाही पाहिजे. सरकारने हे लक्ष द्यावं.
आरक्षण आमच्या हक्काचं. हर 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 हर. या सरकारचं करायचं काय? कोण म्हणतंय देत नाही? कोण म्हणतंय देत नाही? या सरकारचं करायचं काय? जरांगे हक्काचं आरक्षण आमच्या हक्काचं. अरे कोण म्हणताय देत नाही?
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
अजून तांदूळ पडत आहेत. सरकारला माझी विनंती आहे, गेले पन्नास वर्ष मराठ्याचं मुख्यमंत्री सगळं होतं, त्या मराठ्याच्या मुख्यमंत्र्याला जरा लाज वाटायला पाहिजे. आणि आम्हाला सरकार गाजर दाखवते दहा टक्के वाढीव. आम्हाला दहा टक्के वाढीवची गरज नाही. आम्हाला ओबीसी आणि सगळे सगळे सोयरे हा शब्द महत्वाचा आहे. आमच्या मुंबईला वाशीला ठरलं होतं छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापाशी की सगळे सोयरे हा शब्द लागू करायचा, पण सरकारनं आमची दिशाभूल केलेली आहे.
अक्षदा पडायच्या अगोदर या ठिकाणी हे काय नवरदेव असतील नवरी या पंढरपूर पालखी मार्गावर आंदोलन करीत आहेत. Ashok Kamble, Max Maharashtra news, Solapur.